हाय, हॅलो, नमस्कार. मी SAKSHEE MAHESH GANDHI. अ, हा व्हिडिओ करणं असं काही मनात नव्हतं, प्लॅन नव्हतं. मी सहज कॅमेरा ऑन केलाय आणि आता बोलतीये. अ, मला आज एक फोटोशूट करायचं होतं. ही जी मला साडी दिलेली आहे ती अ, फॅशन की दुकान अपनी अ, हा ब्रँड आहे त्यांचा, त्या ताईचा, आणि तिने तिचा हा छोटासा बिझनेस आहे आणि तिने मला ही साडी दिली आहे. सो त्याचं मला आज फोटोशूट करायचं होतं, पण मी एकटीच होते, फोटोज काढायला कुणीच नाही. आणि अ, गेले काही दिवस माझं शूट नाही आहे, त्याच्यामुळे मी इतकी बोर झाले होते. मी दिवस पुढे ढकलत होते की जाऊ दे, आज नको करूया, उद्या करूया, परवा करूया असं. पण आज म्हटलं नाही, आपल्याला करायचं आहे, आपल्यावर एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे. साडी देऊन खूप दिवस झालेत, त्यांना सुद्धा प्रमोशन करायचं असतं, सो आपल्याला करावं लागणार आहे. म्हटलं चल करूया, आणि पर्यायच नव्हता. माझ्याकडे ट्रायपॉड नाही, काही नाही, किंवा अ, मी इन्फ्लुएन्सर किंवा क्रिएटर नाही आहे, कारण त्या लोकांकडे खूप सगळं सामान असतं ना, त्यांना ते, ते व्हिडिओज करतात आणि चांगला चांगला कॉन्टेंट बनवतात. पण माझ्याकडे असं काहीच नव्हतं. मग म्हटलं काय करावं, करायला तर लागणारच आहे. अ, काही रील्स मी सेल्फी कॅमने केले, अ, काही फोटोज पण सेल्फी कॅमने काढले. फोटोजचा प्रश्न आला तेव्हा खरंच माझी पाचावर धारण बसलेली, कारण बरे फोटोज यायला पाहिजेत, त्या ताईचं पण चांगलं प्रमोशन व्हायला हवं. मग मी, अ, विंडोच्या इथे, अ, बॅक कॅमेरा सेट केला, टायमर लावला आणि त्या दहा सेकंदमध्ये घाई की पटकन येऊन उभं राहायचंय. आणि, अ, पहिले दोन तीन फोटो गडबड झाले, पण मग नंतरचे फोटो चांगले आले, मी जे अपलोड केलेले आहेत फोटोज. आणि खरं सांगू, मला खरंच खूप छान वाटलं. आपल्याला वाटतं की, अ, आपल्याला सतत कुणाची तरी गरज असते आणि आपण, अ, एक डिपेंड असतो त्या माणसांवर. पण मला आज खरंच असं जाणवलं की म-, मला नाहीये गरज कुणावर डिपेंड राहायची. आज मी सगळं स्वतःने एकटीने केलंय आणि मला इतकं छान वाटलं खरंच. मला आत्ता पण मी इतकी खुश आहे, माझ्या अक्षरशः पाणी आहे डोळ्यात की छान वाटतंय मला, मी एकटीने केलंय हे सगळं. आपल्याला सतत असं वाटतं ना की, अ, माझं या व्यक्तीशिवाय काहीच होणार नाही, त्या व्यक्तीशिवाय काहीच होणार नाही. एक आपलं, अ, एक फ्रेज ठरलेली आहे ना की माझं या व्यक्तीशिवाय पान हलू शकत नाही. नाही मुलींनो, मुली आणि मुलं कुणीही असू देत, मी फक्त मुलींना सांगत नाहीये. आपण जर ठरवलं ना तर आपल्याला ती गोष्ट करता येते. मी याच गोष्टींच्या बाबतीत नाही म्हणत आहे, मी सगळ्याच गोष्टींच्या बाबतीत म्हणतेय. आपल्याला कुठे जायचं असेल तर चल ना ग माझ्याबरोबर, चल ना रे माझ्याबरोबर, या गोष्टींमध्ये आपण इतके अडकून राहिलेलो असतो, आपण इतके डिपेंड राहाल, अ, राहायला शिकतो, अ, लोकांवर. पण मला असं वाटलं की नाहीये या गोष्टींची काहीच गरज.
आणि मला हे फोटोशूट करताना इतका कंटाळा आला होता की मी नो मेकअप लुकमध्ये फोटोशूट केलं. फक्त लिपस्टिक लावली, मस्करा, काजळ, टिकली, that's it. त्यामध्ये सुद्धा गंमत आहे, कारण आपण रोज जे शूट्स करतो त्यावेळेला इतका मेकअप आपण लावतो, आपला बेस, भले आपण कमी मेकअप करत असू पण असतो आपल्या चेहऱ्यावर मेकअप. आज मला छान वाटलं की आज मी काहीच मेकअप न करता हे शूट केलं, एकटीने शूट केलं आणि खरंच मला खूप छान वाटलं. सो मला इतकंच सांगायचं होतं की करा, प्रयत्न करा, अडखळाल, नाही जमणार, पंधरा वीस पन्नास रिटेक्स घ्याल, पण कराल आणि त्यानंतरचा आनंद खूप वेगळा असतो. त्यामुळे सुरुवात करा बस. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करायला विसरू नका. Thank you.